राज्यातील काही भागात अजूनही थंडीचा जोर कायम असला तरी राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या अवकाळी पावसाच्या पुनश्च आगमनाने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीने शेतशिवारातील उभे असलेले गहू व चना पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे बळीराजा हवालदिल झाला आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील पाच दिवस विदर्भातील बहुतांश भागात तुरळक ते हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. पावसाच्या ढगांनी दाटी केल्याने विदर्भातील तापमानात घट झाली. या पावसाचा संभाव्य धोका लक्षात घेता शेतकऱ्यांसह नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, अशा सूचना देखील नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने दिल्या आहेत. या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचे मात्र प्रचंड आर्थिक नुकसान झालं आहे. या संकटात सापडलेल्या शेतकरी वर्गांना दिलासा देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
हे सरकार बळीराजाचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. म्हणून आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत असे अनेक निर्णय घेतले जे यापूर्वी कधी घेतले नव्हते. मग नुकसान भरपाई देण्याचे निर्णय असतील, एन डी आर एफच्या दुप्पट निर्णय आपण घेतले, दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टर वाढवली, शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणे मोदी साहेबांचे सहा हजार तसे सहा हजार आपण दिले, पीक विमा एक रुपयात दिली आणि हे नुकसान भरपाई देखील देताना कधी सरकारने हात आखडता घेतला नाही. आता जे गारपीट अवकाळी झालेलं आहे, शेतकऱ्यांना त्याची मदत मिळेल. शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही.